नमस्कार मंडळी, मी अनुजा मोरे. आजच्या गणरायाच्या या पावन प्रसंगी आपण सजावटीतून वारकरी संप्रदाय ही थोर परंपरा उलगडून दाखवली आहे. वारकरी संप्रदाय म्हणजे भक्ती, समर्पण आणि समानतेचा उत्सव. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव यांच्यासारख्या संतांनी हा मार्ग लोकांसमोर ठेवला. वारकरी म्हणतो, पंढरीनाथ माझा बाप, मी त्यांचा वारकरी. यातून साधेपणा, भक्ती आणि समता दिसून येते. वारी म्हणजे फक्त यात्राच नव्हे, तर ती एक आध्यात्मिक शाळा आहे. वारकरी दिंडीमध्ये कोणीही मोठा लहान, श्रीमंत गरीब, पुरुष स्त्री पुरुष असा भेदभाव न ठेवता सगळे मिळून एकच हरिनाम घेतात. आपल्या सजावटीत दाखवलेला वारकरी संप्रदाय आपल्याला सांगतो की भक्ती हीच खरी शक्ती आहे. ढोल, ताशा, टाळ, मृदंगाच्या गजरात आणि अभंगाच्या ओव्यातून भक्तीची गोडी अनुभवता येते. गणराया हा विघ्नहर्ता तर विठोबा हा भक्तवत्सल. दोन्ही देव आपल्याला एकच शिकवण देतात: सत्कर्म करा, भक्ती करा आणि मानवतेची सेवा करा. या सजावटीतून आपण दाखवलेला संदेश असा आहे की गणरायासोबत वारकरी संप्रदायाचे आदर्श जीवनात उतरवूया. नवीन पिढीसाठी वारकरी संप्रदायाचा विठू माऊलीचा देखावा दाखवत आहे आणि आर के सिस्टीम ही एक विश्वसनीय डिजिटल मार्केटिंग कंपनी आहे. धन्यवाद.